नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो, ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका 2024 आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा, तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात मी सोडून दाखवणार आहे. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेमध्ये आलेले तांत्रिक तसेच GKचे प्रश्न आपण पाहणार आहोत. ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. तरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय होता? कोंबडीला पॅरालिसिस कशाच्या कमतरतेमुळे होतो? 5 पर्याय तुम्हाला दिलेले होते, कारण IBPS पॅटर्ननुसार परीक्षा घेतली गेलेली आहे. प्रश्न विचारला होता, कोंबडीला पॅरालिसिस कशाच्या कमतरतेमुळे होतो? तर याचं योग्य उत्तर पहा काय असेल. पर्याय तुम्हाला दिले होते लोह, कॅल्शियम, जीवनसत्व डी, प्रथिने, पोटॅशियम. योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 2 कॅल्शियम. कोंबडीला पॅरालिसिस कशामुळे होतो? तर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पाणी शुद्धीकरणाच्या टप्प्यामध्ये काय समाविष्ट आहे? पाणी शुद्धीकरणाच्या टप्प्यामध्ये काय समाविष्ट आहे? पर्याय तुम्हाला दिलेली आणि जे पाणी आपण शुद्ध करतो त्या शुद्धीकरणाच्या टप्प्यामध्ये काय काय समाविष्ट असतं त्यांनी विचारलेलं. बघा, गाळणे आहे, गाळप आहे, क्लोरिनेशन आहे, संजीवकरण आहे आणि वरील सर्व. पाणी शुद्ध करायचं आहे तर त्याच्यामध्ये कोणकोणते टप्पे समाविष्ट आहे असा प्रश्न होता आणि पर्याय तुम्हाला दिलेले होते 5. तर त्यापैकी याचं योग्य उत्तर काय होतं बघा, हे जे गाळणे आहे किंवा गाळप करणे किंवा पाण्यामध्ये क्लोरीन टाकतो आपण, त्याला क्लोरिनेशन म्हणतो, आणि पाणी शुद्ध करणे, म्हणजे हे जे 5 पर्याय योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 5 वरील सर्व हे पाणी शुद्धीकरणाच्या टप्प्यामध्ये समाविष्ट आहे. पुढचा प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण आहेत? चालू घडामोडीवर प्रश्न आहे. सध्या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. बघा, अजित पवार आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, जयंत पाटील, आदित्य ठाकरे असे तुमच्यापुढं पर्याय होते आणि तुम्हाला विचारलं होतं की महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण होते, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 जयंत पाटील. हे जे आहे हे कोण आहेत तर महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आहेत. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे आणि अशाच प्रकारचे IMP video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचे. बघा, पुढचा प्रश्न काय आहे?
वयोश्री योजना कोणासाठी आहे? वयोश्री योजना कोणासाठी आहे? प्रश्नामध्येच त्याचं उत्तर आपल्याला समजून जातं. तरुणासाठी रोजगार, वृद्धासाठी आरोग्य सेवा, मुलींसाठी शिक्षण, गरिबासाठी घर, शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत. वयोश्री कोणासाठी योजना होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा काय, पर्याय नंबर 2, वृद्धांसाठी आरोग्य सेवा, हे त्याचं योग्य उत्तर होतं. कशाचं? वयोश्री योजनेचं. पुढचा प्रश्न होता बघा, नीलम प्लस हापूस कोणत्या आंब्याची जाते? नीलम आणि हापूस याचा संकर करून जी जात बनलेली तर तो कोणता आंबा बनलेला असेल त्याला आपल्याला प्रश्न विचारला गेलेला आहे. नीलम प्लस आंबू बरोबर कोणती आंब्याची जात कोणती असेल? रत्ना, आम्रपाली, अल्फोन्सी, केशर, दशहरी कोणती जात असेल? तर यापैकी योग्य उत्तर आहे बघा रत्ना. नीलम आणि हापूस आंब्याचा संकर करून कोणती जात बनलेली आहे आंब्याची? ती रत्ना जात बनलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय नीट वाचायचे, प्रश्न नीट वाचायचा आणि योग्य उत्तर त्याच्यावर टिकमार्क करायची. जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये नक्की द्यायचं. काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायचे. पुढचा प्रश्न पहा काय आहे, वर्षात ग्रामसभा किती वेळा होते? ग्रामसभा एका वर्षामध्ये किती वेळा होते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. हा MP प्रश्न आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, 1 वेळा, त्यानंतर पुढचे पर्याय आहेत 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा. मग एका वर्षामध्ये ग्रामसभा किती वेळा होतात? तर त्याचं योग्य उत्तर सर्वांना माहीत असेल. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, 4 वेळा. वर्षामध्ये ग्रामसभा किती वेळा होतात? तर 4 वेळा होतात. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, जिल्हा परिषद समितीचे अध्यक्ष कोण असतात? जिल्हा परिषद समिती, जिल्हा परिषदमध्ये ज्या समिती असतात त्या समितीचे अध्यक्ष कोण असतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जिल्हा परिषद समितीचे अध्यक्ष कोण असतात? आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, तलाठी कोण असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, जिल्हा परिषद सदस्य. हेच काय असतात त्या जिल्हा परिषद समित्या ज्या असतात त्याचे अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न बघा, ICDS चा पूर्ण रूप काय आहे? ICDS याचं पूर्ण रूप काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले 5 पर्याय आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. आंतरराष्ट्रीय बाल विकास योजना, समेकित बाल विकास सेवा, भारतीय बाल विकास समाज, त्याच्यानंतर समावेशित बाल विकास धोरण आणि बाल संगोपन विकास योजना. ICDS याचं पूर्ण रूप काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2, समेकित बाल विकास सेवा हे ICDSचं पूर्ण रूप आहे. पुढचा प्रश्न पहा, साखर कायद्याने किती टक्के रक्कम प्रोजेक्टसाठी वापरतात? काय प्रश्न विचारलेला तुम्हाला?
साखर कायद्याने किती टक्के रक्कम प्रोजेक्टसाठी वापरतात? बघा पर्यायामध्ये काय, 50%, 70%, 80%, 90%, 100%. किती टक्के रक्कम प्रोजेक्टसाठी वापरली जाते साखर कायद्यानुसार? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, 90% रक्कम वापरली जाते. पुढचा प्रश्न काय होता पहा, भारतामध्ये नैऋत्य मान्सून पाऊस कोणत्या राज्यात आगमन होतो? नैऋत्य मान्सून, कारण त्यापासून आपल्या भारतामध्ये काय होतं, पाऊस पडतोय, तर तो कोणत्या राज्यामध्ये त्याचं आगमन होतं नैऋत्य मान्सूनचं, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. 5 पर्याय तुमच्या समोर दिलेले, केरळ, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू. काय योग्य उत्तर असेल? भारतामध्ये नैऋत्य मान्सून कोणत्या राज्यात आगमन होतं त्याचं योग्य उत्तर काय आहे? त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. हे नैऋत्य मान्सून जे आहे भारतामध्ये प्रथम केरळमध्ये त्याचं आगमन होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, गुजरात आणि महाराष्ट्र करार जो आहे कधीचा आहे? तो फेब्रुवारी 2024चा आहे. तर त्याचं नाव काय असं तुम्हाला विचारलेलं बघा. गुजरात व महाराष्ट्र करार आहे फेब्रुवारी 2024चा, त्याचे नाव काय आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, पर्यायामध्ये नदी विवाद करार, सीमावर्ती करार, पाणी वाटप करार, औद्योगिक सहकार्य करार. तर योग्य उत्तर काय आहे? गुजरात व महाराष्ट्र करार आहे फेब्रुवारी 2024चा, त्याचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे बघा पर्याय नंबर 3, पाणी वाटप करार. काय आहे? पाणी वाटप करार. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, समुदाय विकास कार्यक्रम म्हणजे काय? समुदाय विकास कार्यक्रम म्हणजे काय असा प्रश्न आलेला होता. पर्यायामध्ये काय दिलेलं होतं तुम्हाला आणि त्या पर्यायामधून तुम्हाला काय करायचं होतं, योग्य उत्तर शोधायचं होतं. बघा समुदाय विकास कार्यक्रम म्हणजे काय, काय समुदाय विकास योजना, दुसरा पर्याय ग्रामीण रोजगार योजना, शहरी गृहनिर्माण योजना, सामाजिक कल्याण योजना आणि कृषी विकास योजना. योग्य उत्तर काय असेल? समुदाय विकास कार्यक्रम म्हणजे, तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, समुदाय विकास योजना. समुदाय विकास कार्यक्रम म्हणजेच काय, तर समुदाय विकास योजना. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, शेळ्यांच्या पालनाला काय म्हणतात? आपण जे शेळी पालन करतो तर हे जे शेळी पालन करतो त्याला काय म्हणतात असं त्यांनी प्रश्न केला होता. पर्याय तुमच्या समोर 5 दिलेली होती. बघा पर्यायामध्ये काय आहे, रॅचिंग, फार्मिंग, चराई, शेफर्डिंग आणि चरवाई. तर शेळ्याच्या पालनाला काय म्हटलं जातं? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, रॅचिंग. शेळ्यांच्या पालनाला रॅचिंग म्हणतात. पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न काय होता बघा, IMP प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर जवळजवळ 100% विद्यार्थ्यांना येत असेल. गोल्डन रेव्होल्युशन म्हणजे काय? गोल्डन रेव्होल्युशन कशाच्या बाबतीत आहे, कशाचा विकास करण्यासाठी? बघा, बागायती विकास, दुग्ध विकास, मत्स्य उत्पादन, अंडी उत्पादन, गहू उत्पादन. गोल्डन रेव्होल्युशन म्हणजे काय? योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, बागायती विकास. गोल्डन रेव्होल्युशन म्हणजे बागायती विकास हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न काय होता बा? पहिली सामाजिक क्रांतिकारी महिला कोणती? कारण यांच्यावर प्रत्येक शिफ्टमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं तो प्रश्न विचारला गेलेला आहे. या ठिकाणी काय विचारला गेला? पहिली सामाजिक क्रांतिकारी महिला कोण कोण आहे? सावित्रीबाई फुले, कस्तुरबा गांधी, राणी लक्ष्मीबाई, सरोजिनी नायडू, मदर तेरेसा असे पर्याय तुम्हाला दिले होते आणि त्याच्यातून तुम्हाला योग्य उत्तर शोधायचं होतं. प्रश्न काय होता? पहिली सामाजिक क्रांतिकारी महिला कोण आहे त्या? पर्याय नंबर 1 सावित्रीबाई फुले, सामाजिक क्रांती. पुढचा प्रश्न बघा, तोडा ही म्हशीची जात कोणत्या राज्याची आहे? तोडा ही जी म्हशीची जात आहे ही कोणत्या राज्याची जाते, म्हणजे कोणत्या राज्यामध्ये आढळते तोडा? बघा पर्याय पहा काय, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र. मग तोडा ही म्हशीची जात कुठे आहे? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1 तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये काय आहे? तोडा ही म्हशीची जात आपल्याला आढळून येते. पुढचा प्रश्न आपण पाहूया. पुढचा प्रश्न काय होता पहा, डिबलर कृषीमध्ये कशासाठी वापरला जातो? डिबलर ज्याला म्हणतो ना आपण, हे शेतीमध्ये कशासाठी वापरला जातो असा प्रश्न तुम्हाला केलेला होता. त्याचे पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. बघा काय पर्याय होते? सिंचन, कापणी, तण काढणे, खत घालणे, बियाणे लावणे. तर डिबलर कशासाठी वापरले जातं? योग्य उत्तर त्याचं काय असेल मग? त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 5, बियाणे लावणे. तर बियाणे लावण्यासाठी ह्या डिबलरचा वापर केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, मणिभवन गांधी संग्रहालय मुंबईमध्ये कुठे आहे? मणिभवन गांधी संग्रहालय हे मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? मुंबईचे विभाग तुम्हाला दिले होते त्यांनी, कोणत्या भागामध्ये मणिभवन गांधी संग्रहालय आहे? बघा मलबार हिल, कोलाबा, जुहू, गिरगाव, बांद्रा. मणिभवन गांधी संग्रहालय कुठे आहे मुंबईमध्ये? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, गिरगावमध्ये आहे. कुठं? गिरगावमध्ये. पुढचा प्रश्न काय पहा, रेड रॉट हा कोणत्या पिकाचा रोग आहे? रेड रॉट हा जो रोग आहे हे कोणत्या पिकावर आढळतो? बघा तांदूळ, ऊस, गहू, मका, बाजरी, कोणत्या पिकावर आढळतो रेड रॉट हा रोग? तर याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, ऊस. रेड रॉट हा ऊस या पिकावरचा रोग आहे.
कोणत्या पिकाचा आहे? ऊस या पिकाचा. कोणता रोग? Red rot. पुढचा प्रश्न बघा, गुलाबी बोंडाळी कोणत्या पिकावर आढळते? गुलाबी बोंडाळी, बोंडाळी म्हटलं की तुमच्या लक्षात येऊन जाईल की बोंड कोणत्या पिकाला असतं. त्यानंतर घाटेआळी जर विचारलं तर घाटेआळीचं सुद्धा उत्तर सोपं आहे. मग ही गुलाबी बोंडाळी कोणत्या पिकावर आढळते? कापूस, तंबाखू, सोयाबीन, मका, तांदूळ. अर्थातच पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर होईल. गुलाबी बोंडाळी ही कोणत्या पिकावर आढळत असेल? तर कापूस या पिकावर आढळत असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था कोणत्या शहरात आहे? शहर दिलेली तुम्हाला. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था कोणत्या शहरामध्ये हा असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. 5 पर्याय तुमच्या समोर आहेत. मुंबई आहे, दिल्ली आहे, कोलकाता आहे, चेन्नई आणि बंगळुरू आहे. तर यापैकी काय करायचे तुम्हाला योग्य उत्तर शोधायचे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये द्या. पर्याय तुमच्या समोर दिलेले सोपा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणते सूक्ष्म पोषक तत्व आहे? सूक्ष्म पोषक तत्व विचारलं तुम्हाला, कोणतं आहे? नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, झिंक. कोणतं सूक्ष्म तत्व आहे मग? तर त्याचं योग्य उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर 4. काय? झिंक हे काय आहे? सूक्ष्म पोषक तत्व आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, विस्तार शिक्षण म्हणजे काय? प्रश्न काय होता? विस्तार शिक्षण म्हणजे काय? पर्याय बघा काय, शुद्ध विज्ञान, सामाजिक विज्ञान, शैक्षणिक विज्ञान, व्यावसायिक विज्ञान, अनुप्रयुक्त सामाजिक विज्ञान. विस्तार शिक्षण म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. 5 पर्याय तुमच्या समोर होते आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. काय होतं योग्य उत्तर त्याचं? पर्याय नंबर 5, अनुप्रयुक्त सामाजिक विज्ञान, त्यालाच काय विस्तार शिक्षण असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न काय होता पहा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पीक सोलानेसिस कुटुंबात येत नाही? कुटुंबात येत नाही असं विचारलेलं आहे. सोलॅनेसिस कुटुंबामधलं कोणतं पीक आहे की जे येत नाही? बघा, टोमॅटो, बटाटा, वांगी, फुलगोबी, मिरची. कोणतं पीक येत नाही? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, फुलगोबी. ही फुलगोबी जी आहे हे सोलॅनेसिस कुटुंबात येत नाही. टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची हे काय आहे? ही या कुटुंबामधले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, जैवविविधता म्हणजे काय? जैवविविधता म्हणजे काय? काय असेल? पर्याय पहा, जीवजंतूची विविधता, पर्यावरणीय संतुलन, नैसर्गिक संसाधने, कृषी उत्पादन आणि मानवी संसाधने. तर जैवविविधता म्हणजे काय? तर जीवजंतूची विविधता, त्याला काय म्हटलं जातं? जैवविविधता म्हटलं जातं. पर्याय नंबर 1 हे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, जैवविविधता किती प्रकारामध्ये विभागली? जैवविविधता किती प्रकारामध्ये विभागली जाते? किती प्रकारात विभागली जाते? पर्याय पहा काय, 1, 2, 3, 4, 5. जी जैवविविधता आहे ही किती प्रकारामध्ये विभागली जाते? काय उत्तर आहे? पर्याय नंबर 3. पर्याय नंबर 3 म्हणजेच 3 प्रकारामध्ये विभागली जाते. जैवविविधता किती प्रकारामध्ये? 3 प्रकारामध्ये विभागली जाते. पुढचा प्रश्न पहा, कापूस उत्पादनात महाराष्ट्राचा क्रमांक कोणता आहे? कापूस उत्पादन करण्यासाठी महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो असं विचारलेलं आहे. बघा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, कितवा क्रमांक आहे महाराष्ट्राचा कापूस उत्पादनात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 आणि दुसरा. पर्याय नंबर 2 दुसरा. कापूस उत्पादनात महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. कोणता क्रमांक लागतो? दुसरा क्रमांक. पुढचा प्रश्न आपण बघूया, ट्रिप कप कशासाठी वापरला जातो? काय ट्रिप कप कशासाठी वापरला जातो? पर्याय पहा काय, दूध काढण्यापूर्वी, दूध काढल्यानंतर, दूध काढताना, दूध साठवण्यासाठी आणि दूध वितरणासाठी. ट्रिप कप कशासाठी वापरला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा, दूध काढण्यापूर्वी ट्रिप कप वापरला जातो. पुढचा प्रश्न पहा काय, मिल्क फिवर कशामुळे होतो? मिल्क फिवर कशामुळे होतो? काय पर्याय? कॅल्शियमची कमतरता, प्रथिनाची कमतरता, लोहाची कमतरता, जीवनसत्व डीची कमतरता, पोटॅशियमची कमतरता. तर मिल्क फिवर कशामुळे होतो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, कॅल्शियमची कमतरता. कॅल्शियमची कमतरता झाल्यामुळे काय होतं? जनावरांमध्ये मिल्क फिवर आढळून येतो. पुढचा प्रश्न काय आहे? ब्लू सिंड्रोम कोणत्या आजारामुळे होतो? ब्लू सिंड्रोम कोणत्या आजारामुळे होतो? बघा पर्याय काय पहा, विषबाधा, जीवाणू संक्रमण, विषाणू संक्रमण, कवक संक्रमण, परजीवी संक्रमण. ब्ल्यू सिंड्रोम नावाचा जो रोग आजार आहे हा कशामुळे होतो असं त्यांना म्हणायचं आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा काय, जीवाणू संक्रमणामुळे होतो. ब्ल्यू सिंड्रोम हा जो आजार आहे तर हा कशामुळे होतो? जीवाणूच्या संक्रमणामुळे होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, डो म्हणजे कोणत्या प्राण्याची प्रौढ मादी आहे? डो म्हणजे कोणत्या प्राण्याची प्रौढ मादी, तिला आपण डो म्हणतो. काय? गाय, मेंढी, बकरी, कोंबडी, कुत्री, कोणत्या प्राण्याची प्रौढ मादी आहे की जिला आपण डो म्हणतो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, बकरी.
पुढचा प्रश्न बघूया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो किंवा एक रिक्वेस्ट करतो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students ह्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर पहिल्या वेळेस आला असताल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसंच पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑन करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना त्याची गरज असेल त्यांना जास्तीत जास्त शेअर करत चला. बघा प्रश्न काय आहे, गाईच्या दुधामध्ये पिवळा रंग कशामुळे असतो? गाईचं जे दूध असतं ते पिवळसर असतं, ते कशामुळे तो रंग येतो असं त्यांनी विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला 5 दिलेले, काय दिलेले आहे? कॅरोटीन आहे, कॅल्शियम आहे, प्रथिन आहे, फॉस्फरस आणि लोह आहे. योग्य उत्तर काय असेल? त्याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर 1, कॅरोटीन. गाईच्या दुधामध्ये पिवळा रंग कशामुळे असतो? तर कॅरोटीनमुळे असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, कुक्कुटांच्या अंडी उबवण्याचा काळ किती असतो? ज्या कोंबड्या असतात आणि त्यांचा अंडी उबवण्याचा काळ किती दिवसाचा असतो असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले 18 दिवस, 19 दिवस, 20 दिवस, 21 दिवस, 22 दिवस. तर कोंबडीचा अंडी उबवण्याचा काळ किती दिवसाचा असतो? योग्य आणि अचूक उत्तर काय असेल त्याचं? पर्याय नंबर 4, 21 दिवसाचा असतो. किती? 21 दिवसाचा असतो. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या गरजू दोस्त मित्र मैत्रिणीमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तसेच चॅनलला जर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटतील. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.